शैक्षणिक वर्ष 2025-26मध्ये इयत्ता आठवीमध्ये असणाऱ्या विद्यार्थ्यांची उत्सुकता लागलेली आहे की NMMSचे फॉर्म म्हणजेच राष्ट्रीय आर्थिक दुर्बल घटक शिष्यवृत्तीचे फॉर्म भरण्यासाठीची अधिसूचना केव्हा येणार. विद्यार्थ्यांच्या त्याबरोबरच त्यांना मार्गदर्शन करणाऱ्या सर्व शिक्षकांच्या मनातही दरवर्षीच ही उत्सुकता असते, फॉर्म केव्हा भरायचे आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फॉर्मबरोबर आपल्याला कोणकोणती कागदपत्र, प्रमाणपत्र किंवा काही दाखले तयार ठेवायचे आहेत. त्याचबरोबर या परीक्षा परिषदेची फी किती असते, ती कशी भरायची असते, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहेत. तुम्हाला सर्वांना माहीत आहे, डिसेंबर महिन्यामध्ये ही परीक्षा होते. साधारण दुसऱ्या किंवा तिसऱ्या आठवड्यामध्ये NMMSची परीक्षा रविवारची असते आणि त्यासाठी संपूर्ण वर्षाचा अभ्यासक्रम आठवीचा तर असतोच आणि त्याबरोबरच सातवीच्या अभ्यासक्रमापैकी किमान 20% प्रश्न हे या परीक्षेमध्ये विचारले जाऊ शकतात. तुम्हाला जे प्रश्न पडलेले आहेत त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहेत. आपण जर पालक असाल तर आपला हा व्हिडिओ विद्यार्थ्यालाही दाखवा. आपण जर शिक्षक असाल तर आपला हा व्हिडिओ जो तुमच्यापर्यंत आता पोहोचलेला आहे तो इयत्ता आठवीच्या वर्गाच्या ग्रुपला पाठवून द्या. त्यातले काही सुजाण पालक नक्कीच हा व्हिडिओ पाहतील आणि त्यांना त्याचा फायदा होईल. विद्यार्थ्यांच्या अडचणी सोडवणे हा आपल्या या चॅनलचा प्रमुख उद्देश आहे. यामध्ये अधिसूचना केव्हा येणार हा पहिला प्रश्न आणि यासाठी आपण पुढे चर्चा करूयात. या चर्चेमध्ये आपल्याला असं सापडतं की 2023मध्ये जर आपण पाहिला थोडासा इतिहास अधिसूचनेचा तर साधारण सातव्या महिन्यामध्ये 2023मध्ये ही अधिसूचना आलेली होती 25/7/2023ला. म्हणजे अशा पद्धतीने आपल्याला जर पाहिला, आपण अभ्यास जर केला तर असं लक्षात येतं की सातव्या महिन्यामध्ये अधिसूचना येते आणि सध्या जो महिना आहे तो जुलै महिना आहे, त्यामुळं अधिसूचना केव्हाही प्रसिद्ध होऊ शकते. परंतु काही तांत्रिक अडचणी जर निर्माण झाल्या तर मात्र उशीर होऊ शकतो. 2024मध्ये मात्र अगदी 10व्या महिन्यापर्यंत सर्वांनी वाट पाहिली होती अधिसूचना केव्हा येते म्हणून, आणि त्यासाठी 4 ऑक्टोबर रोजी अधिसूचना आलेली होती. म्हणजे अशा पद्धतीनं केव्हाही म्हणजे सातव्या महिन्यापासून पुढं केव्हाही अधिसूचना येऊ शकते. या योजनेचा उद्देश जो आहे तो प्रामुख्यानं आर्थिक दुर्बल घटकातील प्रज्ञावान विद्यार्थ्यांचा शोध घेणं, त्यांना पुढील शिक्षण मिळण्यासाठी मदत करणं, उच्च माध्यमिक म्हणजे साधारणपणे 12वीपर्यंत जे शिक्षण आहे त्यासाठी त्यांना मदत निर्माण करून देणं आणि या विद्यार्थ्यांकडून विद्याशाखा किंवा राष्ट्र यांची सेवा घडावी असाच हा सर्व प्रकार चालू आहे. 2007पासून सुरू झालेली ही राष्ट्रीय आर्थिक दुर्बल घटक शिष्यवृत्तीची परीक्षा आणि तेव्हापासून आपण या परीक्षेबरोबर संबंधित आहोत. अनेक विद्यार्थ्यांना आपण ऑफलाईन म्हणजे शाळेमध्ये आणि त्याबरोबरच ऑनलाईनसुद्धा मार्गदर्शन केलेलं आहे. कोरोनाच्या कालावधीमध्ये 2 वर्षामध्ये जवळजवळ 3,500 ते 4,000 विद्यार्थी कोरोना कालावधीमध्ये ऑनलाईन तास करून म्हणजेच मोबाईलच्या माध्यमातून अभ्यास करूनसुद्धा चांगल्या मार्कानं पास झाले.
ही एक आपली उपलब्धी या गेल्या काही वर्षातली सांगता येऊ शकते. आणि याच अनुषंगानं काही Google Meet class घेण्याचा आपला मनोदय असतो दरवर्षीप्रमाणे आणि त्याप्रमाणे आपण तास घेऊ शकतो. यासाठी तुम्हाला माझ्या या नंबरवरती तुमच्या शाळेचं नाव, तुमचं नाव मेसेज करावं लागेल आणि एकदा मला फोन करावा लागेल. त्यानंतर तुम्हाला Google Meet क्लासमध्ये मी जॉईन करून घेऊ शकतो. अर्थात या Google Meet क्लासमध्ये तुम्हाला काय काय मिळणार आहे ते मी थोडक्यात लगेच सांगून घेतो, कारण विद्यार्थ्यांना ती शंका असते नेमकं करायचं काय. तर या Google Meet क्लासमध्ये आपण Google Meet घेणार आहोत. त्यामध्ये काही विद्यार्थी सहभागी होतील. त्यामध्ये मॅट पूर्ण 90 मार्कांचा जो आहे तो 90 मार्कांचा मॅट आपण पूर्ण करून घेऊया. त्याबरोबरच शॅटमध्ये गणित आहे, विज्ञान आहे, गणित 20 मार्कासाठी, विज्ञान 35 मार्कांसाठी आणि समाजशास्त्र 35 मार्कांसाठी, सगळे मिळून पुन्हा 90 मार्क होतात. हे 90 मार्क यांचाही आपण अभ्यास करणार आहोत. मग यामध्ये आपल्याला नेमकं काय मिळणार, तर मी तुम्हाला इथं थोडंसं दाखवू इच्छितो की आपल्याकडं आता मला थोडंसं ते स्क्रीन इकडे घ्यावं लागेल. ते स्क्रीन मी इकडे घेतो म्हणजे तुम्हाला दिसेल नेमकं आपल्याकडं आपण अनेक वर्षांपासून जे मार्गदर्शन करतो आहोत त्यामध्ये अगदी 2018पासूनचे आपल्याकडं सगळे प्रश्न आहेत. त्यामध्ये NMMS या परीक्षेसाठी मॅट पेपर 1साठी जे काही प्रश्न आत्तापर्यंत आलेले होते, अगदी इंग्रजी अक्षरमालेपासून जर आपण सुरुवात केली तर शेवटी म्हणजे किती PPT पहा या ठिकाणी 863 PPTs माझ्याकडे आहेत. 2017-18पासूनचे सगळे प्रश्न आपण रिवाईज करणार आहोत. अर्थात नुसते प्रश्न आपण घेणार नाही, तर त्या प्रश्नांची उत्तर कशी आली हे समजावून पण सांगणार आहोत आणि त्याबरोबरच नेमकं आपल्याला काय अभ्यास करायचा आहे ते यातून समजणार आहे. असा हा एक भाग असणार आहे. त्याबरोबरच दुसरा जो भाग असणार आहे त्यामध्ये पुन्हा मी इथं थोडंसं बॅक जातो आणि दाखवतो. शॅट पेपर 2मध्ये आपण या ठिकाणी विज्ञानचे म्हणजे सायन्सचे ऑल सातवीचे प्रश्नापासून अगदी शेवटपर्यंत आलेले प्रश्न, कुठल्या वर्षी कोणता प्रश्न आलेला होता हे सुद्धा या ठिकाणी घेतलेला आहे. कुठल्या प्रकरणामधला तो प्रश्न होता हे सुद्धा आपण या घेतलेले. याप्रमाणे 350 PPT विज्ञान विषयाचे आपल्याकडे तयार आहेत. प्रत्येक विषयाच्या प्रत्येक वर्षी कोणता प्रश्न कितव्या नंबरला आला होता आणि त्याचं उत्तर काय, ते कसं येतं हे आपण त्या Google Meet क्लासमध्ये पाहणार आहोत. चला अजून पाठीमागे जाऊ आपण. तुम्ही म्हणाल मग नुसतं विज्ञानच घ्यायचं का, मॅटच घ्यायचं का? नाही, त्याबरोबर इथं तुम्ही पाहू शकता मॅथ्स म्हणजे गणिताच्या सुद्धा अशाच प्रकारच्या ऑल PPTs आपल्याकडे तयार आहेत. गणित विषय सातवीमधले सगळे प्रश्न, आठवीमधले सगळे प्रश्न, प्रत्येक प्रकरणाचे प्रश्न, म्हणजे हा जो पहिला प्रकरण आपण घेतलं परिमेय व अपरिमेय संख्या, रॅशनल इरॅशनल नंबर, त्याच्याबद्दलचे सगळे प्रश्न आपल्याकडे तयार आहेत. आणि मराठी आणि इंग्रजी अशा दोन्ही भाषांमध्ये आपण हे प्रश्न तयार ठेवलेले आहेत, विज्ञानाचे पण आणि गणिताचे पण. त्याबरोबरच इतिहास, भूगोल ज्या विषयाने आपल्याला सोपं वाटतं पण मार्क मिळत नाहीत, नेमका कुठल्या प्रकरणामध्ये कोणता प्रश्न कसा विचारला जाऊ शकतो, कसा अभ्यास करायचा, हे सगळं तुम्हाला Google Meet क्लासमध्ये मिळणार आहे. इतिहासाच्या बरोबरीनंच आपल्याकडं भूगोलचे पण सगळे प्रश्न याच पद्धतीनं आपण तयार करून ठेवलेले आहेत. भूगोल विषयासाठी सुद्धा कोणत्या प्रकरणावर कोणता प्रश्न कधी आलेला होता, उत्तरं कशी काढायची, ही सगळीच माहिती आपल्याला त्या Google Meet क्लासमध्ये मिळणार आहे. आपण पुन्हा इथं येऊया. आपल्याला सुरू करायची होती ती पुन्हा स्लाईड शो आपला चालू होता, तो आपण मध्ये काही वेळासाठी थोडा थांबवलेला होता, तो पुन्हा आपण सुरू करून घेतलेला आहे. आणि या Google Meet क्लासमध्ये आपण काय काय घेणार हे आपल्या विद्यार्थ्यांना आता सांगितलेलं आहे. ज्यांना क्लास जॉईन करायचा आहे त्यांनी किंवा त्यांच्या पालकांनी या क्रमांकावरती संपर्क साधणं गरजेचं आहे. त्याबरोबरच हे Google Meet class कसे होतात हे समजण्यासाठी याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या काही 2-3 व्हिडिओची लिंक दिलेली आहे, ती लिंक पहा, ते व्हिडिओ पहा आणि नंतर जॉईन व्हायचं का नाही ते ठरवा. आणि अर्थात गेल्या 5-6 वर्षांमध्ये 3500 विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप मिळालेली आहे, हेही थोडं लक्षात असू द्या. त्याचबरोबर या ग्रुपमध्ये जॉईन होण्यासाठी व्हॉट्सॲपचा जो एक ग्रुप आहे त्याचीसुद्धा लिंक खालच्या बाजूला मी उपलब्ध करून देतो आहे. त्या क्लासमध्ये पण तुम्ही जॉईन होण्यासाठी त्या व्हॉट्सॲपच्या ग्रुपला अगोदर जॉईन व्हा. त्या ग्रुपवरती तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या प्रश्नपत्रिका, सर्व प्रश्नपत्रिका, वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न, तुम्हाला येणाऱ्या शंका यासाठी तो ग्रुप असणार आहे फक्त आणि फक्त शैक्षणिक माहितीसाठी. त्या ग्रुपची लिंकसुद्धा याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये गेल्यावर तुम्हाला एकतर व्हिडिओ पाहत असताना बॉक्समध्ये गेल्यानंतर, डिस्क्रिप्शनमध्ये गेल्यानंतर तुम्हाला व्हॉट्सॲपची ग्रुपची लिंक सापडेल, तो ग्रुप जॉईन करा. त्यानंतर तुम्हाला एक 2-3 व्हिडिओज दिसतील विज्ञानाचे, गणिताचे, इतिहास, भूगोलचे, की ज्याच्यामध्ये Google Meet आपण घेतलेली आहे, विद्यार्थी कशा पद्धतीने रिस्पॉन्स करतात, उत्तर देतात, हेही तुम्हाला त्या ठिकाणी कळेल. चला तर मग तेही काम आपलं चालूच राहील. मात्र विद्यार्थ्यांच्या ज्या शंका आहेत त्या शंका आपण या ठिकाणी आता मिटवून टाकूयात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पालकांनी 3.5 लाख रुपयांपेक्षा कमी उत्पन्न असलेला दाखला तहसीलदारांकडून घेणं, प्रत्येक वर्षी तो घेणं, पुढच्या 4 वर्षांमध्ये तो घेणं गरजेचं आहे. आणि 7वीमध्ये त्या विद्यार्थ्याला 55% गुण मिळालेले असावेत, म्हणजे तो विद्यार्थी या परीक्षेला बसण्यासाठी पात्र होऊ शकतो. नॉर्मली तेवढे मिळालेले असतात, कारण अ2, अ1, ब2, ब1 या श्रेण्यांमध्ये विद्यार्थी आलेले आहेत. पुढं जे विद्यार्थी या परीक्षेसाठी अपात्र आहेत ते कोणते, तर विनाअनुदानित शाळेमध्ये शिकणारे विद्यार्थी, कारण ते ऑलरेडी फी भरतात आणि फी भरणारे विद्यार्थी मात्र इथं पात्र होणार नाहीत, कारण त्यांच्या पालकांचं उत्पन्न जास्त आहे म्हणून ते फी भरतात. असे विद्यार्थी इथं येऊ शकत नाहीत. केंद्रीय विद्यालयात सगळं माफ असतं, त्यामुळे तेही विद्यार्थी इथं येऊ शकणार नाहीत. जवाहर नवोदय विद्यालयात शिकणारे विद्यार्थी, त्यांनाही शासकीय योजना सगळ्या मिळतात, ते सुद्धा इथं फॉर्म भरू शकणार नाहीत. मग भरणार कोण नेमकं फॉर्म, तर जे विद्यार्थी जिल्हा परिषदांच्या शाळांमध्ये 8वीमध्ये शिकतायत किंवा जे विद्यार्थी खाजगी अनुदानित शाळांमध्ये शिकतायत अशा विद्यार्थ्यांना या ठिकाणी फॉर्म भरायला संधी आहे. परीक्षा किती मार्कांची होती मी आता सांगितलं त्याप्रमाणे मॅटचा पेपर म्हणजे मेंटल ॲबिलिटी टेस्ट, बौद्धिक क्षमता चाचणी 90 मार्कांची आणि शालेय क्षमता चाचणी ही 90 मार्कांची होते. नुसतं पास होणं गरजेचं नाही, तर आपल्याला मेरिटमध्ये यायचं आहे. मेरिट किती असतं, काय असतं याच्याबद्दल माझे वेगळे व्हिडिओज आहेत, ते तुम्ही जाऊन बघू शकता. काय काय असतं यामध्ये, तर या मॅटमध्ये मानसशास्त्रीय चाचणी आहे, जी तुम्हाला अगदी पहिली दुसरीच्या मंथनपासून ते MPSC UPSC पर्यंत सगळीकडे अशा प्रकारचे प्रश्न असतात, तीसुद्धा तुमची तयारी होऊन जाते. शालेय क्षमता चाचणीमध्ये मी सांगितलं त्याप्रमाणे सामान्य विज्ञान 35 मार्क, समाजशास्त्र 35 मार्क आणि गणित 20 मार्क. यामध्ये गणिताचे 20 मार्क आहेतच, इतिहासाचे 15, नागरिकशास्त्राचे 5 आणि भूगोलाचे 15 गुण हे समाजशास्त्रामध्ये आपल्याला 35 मार्कांमध्ये मिळणार आहेत. आता नेमकं आपल्याला गरजेचं काय काय आहे ते इथं बघून घेऊया. त्यासाठी पेनचा कलर आता मात्र बदलणं गरजेचं आहे, कारण आपल्याला इथं वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळं लिहावं लागणार आहे. विद्यार्थ्याचं आधार कार्ड अपडेट असणं गरजेचं आहे. पहा, ही महत्त्वाची माहिती आहे. पालकांनी आणि शिक्षकांनी सुद्धा आपल्याकडे ही नोंदवून ठेवा, लिहून ठेवा, कारण विद्यार्थी तुम्हाला विचारणार आहेत, सर मला NMMSचा फॉर्म भरायचा आहे, मग मी नेमकं काय काय तयारी करू, काय काय घेऊन ठेवू, माझ्याकडे काय काय लागणार आहे, पालक तुम्हाला विचारणार आहेत. पालकांना पण ह्या शंका असतात. थेट पालकांपर्यंत हा व्हिडिओ जाऊ द्या, त्यांना थेट पाहू द्या काय काय लागणार आहे. पहिलं म्हणजे विद्यार्थ्याचं आधार कार्ड, जे की अलीकडच्या काळामध्ये अपडेट केलेलं असावं, कारण बऱ्याच विद्यार्थ्यांचे आधार कार्ड हे अगदीच लहानपणी काढलेले असतात, त्यामुळं त्याच्यावरती त्यांचा अलीकडचा नवीन फोटो येणं गरजेचं आहे. म्हणजे आधार कार्ड कसं असावं, ते अपडेट केलेलं असावं. त्यासाठी जवळच्या महाई सेवा केंद्रामध्ये जाऊन भेट घ्या, ते आधार कार्ड अपडेट होऊन मिळेल. जे विद्यार्थी कास्ट कॅटेगरीचा फायदा करून घेणार आहेत त्यांचं जात प्रमाणपत्र त्यांच्या स्वतःच्या नावाचं त्यांनी काढून घेणं गरजेचं आहे. पालकांच्या नावांचं जरी असलं तरी ते त्याला जोडणं पुरेसं नाही. विद्यार्थ्याच्या नावाचं कास्ट सर्टिफिकेट म्हणजे जात प्रमाणपत्र काढून घ्यायचं आहे. ओपन कॅटेगरीला जात प्रमाणपत्र नसतं. त्याबरोबरच EWSचं एक सर्टिफिकेट आहे, आपण तिथं नंतर जाऊयात. परंतु इथं आणखी एक कॅटेगरी एक नवीन आलेली आहे, ESBC म्हणून, त्यामध्ये सुद्धा काही विद्यार्थी पात्र होऊ शकतात, त्यांनीसुद्धा इथं ते सर्टिफिकेट काढून घ्यायचं आहे. म्हणजे इथं कोण कोण करणार, SC, ST, NT, OBC आणि SEBC हे विद्यार्थी या कास्ट सर्टिफिकेटचा फायदा घेणार असतील, त्यांनी ते काढून घ्यायचं आहे. सगळे मुद्दे महत्त्वाचे आहेत आणि हे सगळं जर तुमचं पूर्ण नसेल तर तुम्हाला फॉर्म भरता येणार नाही, परीक्षेला बसता येणार नाही आणि 48,000 रुपये स्कॉलरशिप मिळणार नाही. 3.5 लाखाच्या आतमध्ये उत्पन्न म्हणजे एक एक मुद्दा आपण पूर्ण करत चाललेलो आहोत. तिसरा मुद्दा महत्त्वाचा आहे, तहसीलदार यांच्याकडून मिळालेलं 3.5 लाख रुपयाच्या आतलं उत्पन्नाचा दाखला. अर्थात त्यासाठी तुम्हाला अगोदर तलाट्याची भेट घ्यावी लागेल, त्यानंतर माही सेवा केंद्रात जावं लागेल आणि त्यानंतर तिथून तुम्हाला टप्प्याटप्प्यानं तहसीलदार यांच्याकडून या वर्षीचा उत्पन्नाचा दाखला मिळेल. असाच दाखला तुम्हाला दरवर्षी काढावा लागेल. विद्यार्थ्याचा एक I card साईजचा फोटो आणि त्या विद्यार्थ्याची स्वाक्षरी जी त्यानं कायम ठेवली पाहिजे, अगदी कायम पुढं. आणि त्याचं जे बँकेमध्ये खातं आहे त्या बँकेवर खात्यावर असलेली स्वाक्षरी आणि ही स्वाक्षरी समान असावी, कारण खातं उघडलेलं असतं पाचवीमध्ये तेव्हा वेगळी सही केलेली असते, आता मात्र विद्यार्थी वेगळी सही करतो, असं व्हायला नको. बँकेच्या खात्याची सही आणि ही सही एकच असावी. विद्यार्थ्याचं बँकेच्या खात्याबद्दल आपण पुढे बोलू तेव्हा सांगतो आणखी माहिती.
सातवीमधील जे काही तुमचं गुणपत्रक आहे त्या गुणपत्रकाची झेरॉक्स तुमच्याकडे असावी. त्यामध्ये प्राप्त गुण आणि टक्केवारी आपण आता म्हटलं होतं की 55% जास्त गुण त्या ठिकाणी मिळालेले असावेत. कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी 50% जास्त गुण असतील तरी पुरेसे आहेत. त्यानंतर जे विद्यार्थी अपंगत्वाच्या दाखल्याचा फायदा घेऊ इच्छितात अशा विद्यार्थ्यांचं अपंगत्वाचं सर्टिफिकेट जे 40% जास्त असावं आणि जे कोणी दिलेलं असावं, अगदी साध्या दवाखान्यातून ते मिळत नाही तर ते सरकारी दवाखाना ज्या ठिकाणाहून शासकीय अपंगत्व प्रमाणपत्र मिळतं अगदी त्याच्या आय कार्डसहित ते त्या ठिकाणी असावं. म्हणजे जिल्हा शल्यचिकित्सक किंवा तत्सम नेमलेले जिल्हा रुग्णालय त्यांच्याकडून हे सर्टिफिकेट मिळतं, ते घ्यायचं आहे. EWSची एक वेगळी कॅटेगरी असते. ही ओपन कॅटेगरीतल्या विद्यार्थ्यांचं ज्यांचं उत्पन्न 1.5 लाखापेक्षा कमी आहे अशा विद्यार्थ्यांना हे EWS certificate मिळतं. त्यांनी ते काढून घ्यायचं, कारण सगळ्यात कमी मेरिट EWSसाठी लागतं आहे असं आत्तापर्यंत दिसलेलं आहे. काही काही जिल्ह्यांमध्ये तर EWSचे विद्यार्थी नसल्यामुळं त्या जिल्ह्यातल्या काही विद्यार्थ्यांचे 48,000 रुपयाचे म्हणजे मिळणारी स्कॉलरशिप दुसऱ्या जिल्ह्यातल्या विद्यार्थ्यांना दिलेली आहे, हे लक्षात घ्या. म्हणून आपल्या जिल्ह्यामध्ये जर आपण पात्र असू तर EWS certificate काढणं गरजेचं आहे. त्याचबरोबर आपलं खातं एकतर राष्ट्रीयकृत बँकेमध्ये किंवा पोस्ट ऑफिसमध्ये असणं गरजेचं आहे. त्या विद्यार्थ्याच्या नावाचं खातं असावं, ते जॉईंट खातं आईबरोबर वडिलांबरोबर असू नये. ते विद्यार्थ्याचं वैयक्तिक खाते पुस्तक तुमच्याकडे घेऊन ठेवा, म्हणजे ती सगळी माहिती आपल्याला ते ऑनलाईनच्या माहितीमध्ये भरता येते. त्याबरोबरच विद्यार्थी 8वीमध्ये शिकत आहे त्याबद्दल शाळेचं बोनाफाईड एक मिळतं, ते सुद्धा तयार ठेवा. ही सगळी एवढी माहिती जी आत्ता मी तुम्हाला सांगितली सगळी तयार ठेवा. कुठल्याही क्षणी ज्या वेळेला अधिसूचना येणार आहे महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेकडून त्यानंतर आपल्याला हे फॉर्म भरावे लागतील. पण तत्पूर्वी आपण हे सगळी कामं करून घेणं गरजेचं आहे, कारण विद्यार्थ्याच्या आधार कार्डवर बऱ्याच वेळेला चुका झालेल्या आढळतात. मग त्याच्यामध्ये स्पेलिंग मिस्टेक असतं, जेंडर म्हणजे लिंग चुकलेलं असतं, कधी कधी फोटो दुसराच आलेला असतो. या सगळ्या गोष्टी आत्ताच क्लिअर करून घ्या. त्यासाठी पुन्हा महा ई सेवा केंद्रामध्ये भेट द्या. आधार कार्डचे सेंटर काही पोस्टांमध्ये पण आहेत, तिथे जाऊन भेट घ्या. विद्यार्थ्याचं नाव, जन्मतारीख, जेंडर ही माहिती क्लिअर कट असावी. शाळेचं रेकॉर्ड, आता बघा 3 ठिकाणी आपली ही माहिती असणार आहे. एकतर आधार कार्डची माहिती म्हणजे ही आधार कार्डची माहिती, त्याचबरोबर शाळेच्या बोनाफाईडवरची माहिती म्हणजेच जनरल रजिस्टरवरची माहिती, शाळेचं जे जनरल रजिस्टर आहे ते सगळ्यात महत्त्वाचं आहे, त्याच्यावरची माहिती, आणि तुम्ही बँकेमध्ये किंवा पोस्टामध्ये जे काढलेलं तुमचं खातं आहे त्या खात्यावरची पासबुकवरची माहिती, या तिन्ही प्रकारची माहिती सेम असावी, स्पेलिंग सेम असावं. काही एखादा ए किंवा एखादा ई किंवा एखादा आय सुद्धा बदललेला चालणार नाही, अन्यथा ते मॅच होत नाही. आणि विद्यार्थ्याने अभ्यास करून जरी स्कॉलरशिप मिळवली तरी त्याच्या खात्यावर पैसे जमा होत नाहीत. भावी संभाव्य धोके मी तुम्हाला आत्ताच समजावून सांगितलेले आहेत.
भावी संभाव्य धोके समजावून सांगणं हे शिक्षकाचं काम आहे. त्याचबरोबर विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणं हेही शिक्षकाचं काम आहे. म्हणून आपणच लवकरच Google Meet चालू करतो आहोत आणि यासाठी तुम्हाला Google Meetमध्ये जॉईन कसं व्हायचं त्यासाठी मला एकदा फोन करा, मी तुम्हाला बाकीची माहिती सांगतो. आणि त्याबरोबरच आपल्याला मॅट 90 मार्कांसाठी आणि सॅट 90 मार्कांसाठी या सगळ्यांचा अभ्यास पूर्ण करण्यासाठी यापूर्वीच्या सर्व परीक्षांमध्ये आलेले सर्व प्रश्न स्पष्टीकरणासह अभ्यासण्यासाठी तुम्हाला या मॅट आणि सॅटचे तास जॉईन करणं आवश्यक आहे. कोणत्या धड्यावर कोणत्या आकृतीवर म्हणजे भूगोलामध्ये तर एक आकृती अशी सापडलेली आहे की ज्या आकृतीवर आत्तापर्यंत प्रत्येक परीक्षेत प्रश्न विचारलेला आहे. कोणती आकृती आहे ते आपल्याला त्या Google Meetमध्ये आल्यावर समजेलच. पालकांनी विशेषतः इकडं लक्ष द्या आणि विद्यार्थी आपला Google Meetमध्ये कसा जॉईन होईल ते त्याची काळजी घ्या. ठीक आहे, आजच्या या व्हिडिओमध्ये विद्यार्थ्यांनी NMMSच्या तासांना बसण्यापूर्वी किंवा NMMSचा फॉर्म भरण्यापूर्वी कोणकोणत्या प्रकारचे दाखले, कागदपत्रे, प्रमाणपत्रे जमा करणं गरजेचं आहे, काय काय काळजी घेणं गरजेचं आहे, त्याचबरोबर Google Meet class join का करायचा याचीही माहिती मी तुम्हाला आत्ता सांगितलेली आहे. आणि नक्कीच पालक हा व्हिडिओ आपल्या विद्यार्थ्याला दाखवतील, स्वतः विचार करतील, ह्या सगळ्या गोष्टी जमा करतील. त्याचबरोबर जर आपण शिक्षक असाल तर आपणही हा जो व्हिडिओ आत्ता पाहिला तो आपल्या विद्यार्थ्यांना पाठवून द्या, त्यांच्या पालकांना पाठवून द्या. तुमची जेव्हा आठवीची पालक मीटिंग असते तेव्हा त्यांना हा व्हिडिओ दाखवा, म्हणजे त्यांना कळेल की आपल्या विद्यार्थ्याला NMMSच्या परीक्षेला बसण्यासाठी कोणकोणत्या गोष्टींची आवश्यकता आहे. ओके, माझ्याकडून 2025-26 मधला हा पहिला व्हिडिओ आहे जो मी शिक्षकांसाठी प्रामुख्यानं तयार करून पाठवलेला आहे. शिक्षक हा व्हिडिओ नक्कीच विद्यार्थ्यांपर्यंत आणि पालकांपर्यंत पाठवतील आणि महाराष्ट्रातून जास्तीत जास्त विद्यार्थी या NMMSच्या परीक्षेला कसे बसतील किंबहुना त्यांच्यामध्ये स्पर्धा होऊन मेरिट आणखी कसं वाढेल याची काळजी घेतील अशी अपेक्षा करतो. पुन्हा एकदा हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासूनचे धन्यवाद आहेतच. वर्षभर तुम्ही जर या चॅनलबरोबर कनेक्टेड राहिलात, म्हणजे अर्थात चॅनलला सबस्क्राईब केलं, व्हिडिओला लाईक केलं तर तुम्ही कनेक्टेड राहणार आहात, तर तुम्हाला नक्कीच फायदा होईल. त्याचबरोबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले 3-4 व्हिडिओज पाहून घ्या. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या व्हॉट्सॲपच्या ग्रुपच्या लिंकला क्लिक करून तो ग्रुप जॉईन करून घ्या. तुम्हाला नक्कीच यावर्षी 8वी स्कॉलरशिप NMMSची मिळण्यासाठी फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.